नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण तयार करणार आहोत डाळीची आमटी, ती सुद्धा हटके स्टाईलनं. तर आमच्यात आठवड्याचा बाजार सोमवार असतो आणि शेवटच्या शेवट आपल्याला भाज्या एकदम थोड्या थोड्या राहिल्या असतात. त्या भाज्यांचं करायचं काय, तर ह्या भाज्या सर्व ह्या डाळीच्या आमटीमध्ये घातल्या आहेत. तर बघा, इथं भाज्या राहिलेल्या शिल्लक, ज्या शिल्लक आहेत त्या भाज्या इथं घेतल्या आहेत. दोडका, वांग, शिमला मिरची, टमाटर, मिरची, कांदा घेतला आहे कट करून, बीन्स, बटाटा सोलून घेतला आहे, वरची साल काढून कट करून घेतला आहे आणि मटकी पण थोडीशी फ्रीजमध्ये राहिली होती ती सुद्धा घेतली आहे. मूग डाळ आणि तूर डाळ समप्रमाणामध्ये घेतले आहेत. तर पहिल्यांदा घालून घेऊया डाळी आणि सर्व भाज्या. तर भाज्यासुद्धा ज्या ज्या फ्रीजमध्ये राहिल्या त्या सर्व बाहेर काढल्या, कट करून डाळीची आमटी करत आहे अगदी हटके स्टाईलनं. तर सर्व कुकरमध्ये घालून 2 ते 3 वेळा धुवून घेतलं आहे आणि धुवून घेतल्यानंतर ह्या डाळीमध्ये घातले आहे हळद आणि मीठ. आणि आता आपण ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये ही डाळ आणि भाजी चांगली शिजली जाते आणि ह्या भाज्यांचा रस ह्या डाळीमध्ये उतरला की ही डाळीची आमटी एकदम जबरदस्त लागते. तर बघा, एकदम गरगरीत अशी डाळ शिजली आहे आणि डाळ आणि हे भाज्या शिजल्यानंतर हे जरासं हलवून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं ह्या शस्त्राने. आणि मस्त असं हे गरगरीत डाळ दिसत आहे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. आणि ह्या डाळीच्या आमट्यासाठी इथं घेतलं आहे कोथिंबीर, कांदासुद्धा अगदी बारीक चिरून घेतला आहे, लसूण न चेचता त्याचेसुद्धा तुकडे करून घेतले आहेत. इथं बघा लाल तिखट, कसूर मेथी, मीठ चवीपुरतं, हिंग पावडर आणि गरम मसाला. अगदी थोडक्यात साहित्यामध्ये जबरदस्त अशी आपण डाळीची आमटी तयार करणार आहोत. अगदी थोड्या थोड्या फ्रीजमध्ये भाज्या शिल्लक राहिलेल्या असतात, तर भाजी किती करायची ती थोड्या राहिल्या असतात, तर अशा पद्धतीनं काहीतरी भाजी आमटी करायची एकदम मिक्स करून, म्हणजे त्या आमटीला किंवा भाजीला भरपूर चव येते. तर बघा, सर्व भाज्या मी चांगल्या कुकरमध्ये शिजवून घेतल्या डाळीबरोबर आणि ते आता फोडणी देऊन घेऊया. तर कढई ठेवली आहे शेगडीवर, कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. लसूण जो आहे तो कट करून घेतला आहे न चेचता, त्यामुळे काय होतं, आपण आमटी खातो त्या लसणाचा तुकडा मस्त लागतो दाताखाली आला की. लसूण थोडासा परतल्यानंतर एक मीडियम साईजचा आपला कांदा घेतला होता तो सुद्धा अगदी बारीक कट करून घेतला आहे. तर मग आपण डाळीच्या आमटी करताना सुद्धा शिजवताना सुद्धा कांदा वापरला आहे, त्याच्यासुद्धा पण त्यामध्ये सुद्धा कांदा खूप छान फ्लेवर देतो आणि असं आमटीला सुद्धा फोडणी देताना मी कांदा वापरला आहे. तर कांदा आणि लसूण चांगला भाजला की त्यामध्ये घालायचं जे माल मसाला आपण घेतला आहे, कसूर मेथी, लाल तिखट, हिंग पावडर, हळद आणि गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ होतं त्यामध्ये. हा माल मसाला 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर हा आहे गरगटा केलेला आपण डाळीबरोबर भाज्यांचा तो घालायचा. तर तुम्ही पालकचा गरगटा, चाकोचा गरगटा खाल्ला असेल तर ह्या पूर्ण भाज्यांचा गरगटा कधी खाल्ला नसाल तर नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. तर तुमच्या फ्रीजमध्ये आणि कोणत्या भाज्या असतील राहिलेल्या शिल्लक त्यासुद्धा तुम्ही घालू शकता कारलं सोडून. तर कारल्यामुळे जराशी कडवटपणा येतो.
तर बघा, मस्त अशी आमटी तयार झाली आहे. त्यावर घालूया हिरवीगार कोथिंबीर. तर ही जबरदस्त झालेली आमटी आपण गरमागरम भाताबरोबर किंवा भाकरी गरम गरम करायची, कुस्करायची आणि त्यावर अशी पातळ झाड आमटी सोडून कुस्करून खाल्लं की मस्तच वाटतं. त्याबरोबर घ्यायचा कांदा फोडून किंवा लोणचं. तर बघा, ही आमटीची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल ते सुद्धा सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.